नमस्कार विद्यार्थ्यांनो, पाठ तेरावा नदीचा प्रवास यामधील हा दुसरा तास. पहिल्या तासामध्ये आपण चित्र अवलोकन केले होते, ज्यामध्ये नदी गावातून आणि शहरातून वाहत असताना दोघांमध्ये काय फरक आहे ते आपण पाहिलं होतं. आता या पुढच्या तासामध्ये काही प्रश्न उत्तरं तुम्हाला दिलेले आहे, त्याचे उत्तरं मिळवून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. पहिला दिलेला आहे, कोणत्या ठिकाणी नदीच्या पाण्याचा रंग बदलला, असे का झाले? तर विद्यार्थ्यांनो पहा, नदी पर्वतामधून निघून गावामध्ये पोहोचली. गावामध्ये तिचे पाणी अगदी स्वच्छ होते. आजूबाजूला पुष्कळसे जंगले आणि काही गाव आपण पाहिले होते. त्या गावामध्ये पुष्कळसे प्राणी फिरत असताना आपण पाहिले आणि गावाचे वातावरणसुद्धा आपल्याला शुद्ध वाटले. परंतु जशी नदी शहरांमध्ये वाहताना आपल्याला दिसली, तर शहरांमध्ये विविध कारखाने आणि फॅक्टरींचे जे केमिकलयुक्त पाणी होते ते नदीच्या पाण्यामध्ये पाईपलाईनद्वारा सोडण्यात आलेले होते. त्यामुळे नदीच्या पाण्याचा रंग बदललेला होता, कारण नदीच्या पाण्यामध्ये हे केमिकलयुक्त विषारी पाणी मिक्स झाल्यामुळे आणि केमिकलयुक्त जे पाणी असतं ते विविध रंगाचे असू शकतं, त्यामुळे नदीच्या पाण्याचा रंग बदललेला होता. एकंदरीत पाणी हे दूषित झालेले होते. पुढचा प्रश्न पहा, चित्रात दिलेल्या कोणत्या ठिकाणी तुम्हाला राहायला आवडेल, कशासाठी? विद्यार्थ्यांनो, चित्रामध्ये गावाचे वातावरण आपल्याला अतिशय शुद्ध वाटले, त्यामुळे आपल्याला गावाला राहायला आवडेल. आणि त्या उलट शहरांमध्ये नदीचे जे पाणी होते त्यामध्ये फॅक्टरीचे पाणी मिक्स करण्यात आलेले होते आणि त्यामुळे फॅक्टरीचे पाणी मिक्स झाल्यामुळे नदीचे पाणी दूषित झाले आणि अशा दूषित विस्तारामध्ये राहून आपल्याला विविध प्रकारचे रोग लागू शकतात, म्हणून अशा ठिकाणी राहायला आपल्याला आवडणार नाही. पुढचा प्रश्न दिलेला आहे, चित्रात पाहिलेली एखादी वस्तू तुम्ही बदलवू इच्छिता का, कशामुळे आणि कशा रीतीने? याचे उत्तर आपण अशा रीतीने देऊ शकतो की चित्रामध्ये जे कारखाने किंवा फॅक्टरी दिलेले आहेत ते नदीपासून लांब विस्तारामध्ये आपण बनवू शकतो आणि त्याचे जे केमिकलयुक्त विषारी पाणी आहे ते नदीत न सोडता गटर लाईनद्वारा सोडण्यात यावे आणि हे पाणी शौचखाडामध्ये आपण सोडू शकतो. त्यानंतर नदीला स्वच्छ ठेवण्यासाठी काय करू शकतो, चर्चा करा.
तर नदीला स्वच्छ करण्यासाठी सर्वप्रथम तर नदीमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये. नदीमध्ये आंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी घासणे वगैरे कामं करू नये. आणि नदीमध्ये जे पूजेचा सामान असतो तो सुद्धा आपण टाकत असतो, तर ते आपण करू नये. आणि कारखान्यांचे किंवा फॅक्टरींचे केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये मिक्स करू नये. या सर्व वस्तूंची काळजी ठेवल्यास नदीचे पाणी शुद्ध आणि स्वच्छ राहील. विद्यार्थ्यांनो, नदीचे पाणी अशुद्ध होण्याच्या कारणांमध्ये एवढेच कारण न असता इतरही कारणे असतात. तर त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला इथे दिलेला आहे, ते पहा. तर शहरांमध्ये विविध फॅक्टरी किंवा कारखाने यांचे निर्माण करण्यात आलेले आहे, त्यामुळे सुद्धा पाणी अशुद्ध होऊ शकते. त्यानंतर गावामध्ये आपण पाहतो तर गावामध्ये पुष्कळशी कामे ही नदीमध्ये केली जातात. गुरेढोरे धुणे, आंघोळ करणे, कपडे धुणे वगैरे इतर कामांमुळे सुद्धा पाणी प्रदूषित होत असते. आणि फॅक्टरीचे पाणी डायरेक्ट नदीमध्ये सोडण्यात येत असल्यामुळे विविध प्रकारचे विषारी तत्व त्या नदीच्या पाण्यामध्ये मिक्स होतात आणि सुंदर असे रंगीबेरंगी जे मासे असतात, जलीय जीव असतात, ते मरण पावतात. अन्नाचा कचरा आणि डिटर्जंट साबणाचे पाणीसुद्धा नदीमध्ये मिक्स झाल्यामुळे पाणी प्रदूषित होते. त्यानंतर गणपती उत्सवामध्ये आपण मोठमोठे जे गणपतीच्या मूर्त्या असतात त्यासुद्धा पाण्यामध्ये विसर्जित करत असतो, त्यामुळे सुद्धा पाणी प्रदूषित होते. नंतर ड्रेनेज लाईनचे, गटर लाईनचे जे पाणी असते ते सुद्धा डायरेक्ट नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहित करण्यात येत असते, तर हे सुद्धा कारण जबाबदार आहे. त्यानंतर दवाखान्याचा कचरासुद्धा नदीमध्ये विसर्जित करण्यात येत असतो, त्यामुळे अशा विस्तारांमध्ये राहणाऱ्या लोकांना विविध रोगांचा सामना करावा लागत असतो. पाण्यामुळे होणाऱ्या रोगांमध्ये वारंवार जुलाब होणे, त्वचेचे रोग, आजारी पडणे, डोके दुखणे, दाताची समस्या, पोटाचे आजार, मायग्रेन सारखे रोग आपल्याला होऊ शकतात. चला विद्यार्थ्यांनो, आता पुढच्या प्रश्नाकडे लक्ष देऊया. जर तुम्हाला पाणी प्यायचे असेल तर नदीच्या कोणत्या भागातून तुम्हाला पाणी पिण्यास आवडेल, कशामुळे? तर पहा, याचे उत्तर सोपेच आहे की आपल्याला ज्या ठिकाणी स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळेल अशाच ठिकाणाहून आपल्याला पाणी प्यायचे आवडेल. तर असे ठिकाण कुठे असू शकते? तर खास करून गावामध्ये असू शकते. पुढे चित्रातील शेवटच्या भागात नदी समुद्राला मिळते. तुम्ही कधी समुद्र पाहिला आहे का? कुठे? चित्रपटात की कोणत्या इतर ठिकाणी? विद्यार्थ्यांनो, नद्यांचा उद्गम हा पर्वतातून होत असतो आणि शेवटी सर्व नद्या या समुद्राला जाऊन मिळत असतात. तुम्ही सुद्धा समुद्र पाहिलेलाच असेल आणि आपल्या सुरतमध्ये सुद्धा आपण पुष्कळसे समुद्रकिनारे पाहिलेच असेल. डुम्मस, उभराट वगैरे समुद्रकिनारा आपल्या सुरतमध्ये आलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये पहा की नदीचे पाणी समुद्राला कसे मिळत असते. पहा विद्यार्थ्यांनो, एका बाजूला नदी वाहत आहे आणि पुढे जो दिसत आहे तो समुद्र आहे. तर या नदीचे पाणी त्या समुद्राला कशा रीतीने मिळत आहे ते तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. तुमच्या पाठ्यपुस्तकात दिलेल्या या चित्रामध्ये सुद्धा नदी समुद्राला कशा रीतीने मिळत आहे ते दाखवलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजचा तास इथे आपण पूर्ण करूया. नमस्कार.